सोशल मीडियावर एखादी पोस्ट कधी व्हायरल होईल याचा नेम नाही. सोशल मीडियावर एक व्हिडिओ आज मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये प्रवाशांनी भरलेली बोट खोल पाण्यात बुडाली आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. हा व्हिडिओ गोव्यातील असल्याचा नेटकऱ्यांचा दावा आहे, पण हा व्हिडिओ गोव्यातील नसल्याचं सत्य समोर आलं आहे. काय होत आहे व्हायरल? समुद्रात बोट बुडण्याचा दावा करणारा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. हा व्हिडिओ गोव्यातील असून यात तेवीस लोक मृत्युमुखी पडले असून चाळीस जणांना वाचवण्यात यश आले तर चौसष्ट जण बेपत्ता असल्याचा दावा करण्यात आला. क्षमतेपेक्षा जास्त लोक बोटमध्ये बसल्याने हा अपघात झाल्याचे देखील या व्हिडिओत म्हटले आहे. व्हिडिओत काय? व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक अथांग समुद्र दिसून येत आहे. या समुद्रात दोन नौका दिसत आहे. एका नौकामधून एक व्यक्ती संपूर्ण घटना कैद करत आहे तर दुसरीकडे एक मध्यम आकाराची बोट दिसून येत आहे. व्हिडिओ तुम्ही पुढे पाहिले तर जी समुद्रात अनेक व्यक्तींनी भरलेली बोट दिसते ती पाण्यातून येत आहे. मात्र पाहता पाहता बोट संपूर्ण पाण्यात पडून त्यामधील संपूर्ण नागरिक पाण्यात समावले. मात्र समोरच्या बोटीवरील व्यक्तींनी घटना कॅमेऱ्यात कैद केली. काही समजण्याच्या आधीच संपूर्ण व्यक्तींनी भरलेली बोट पाण्यात बुडते. सत्य काय? अशा प्रकारची घटना घडली नसल्याची माहिती समोर आली. आंतरराष्ट्रीय स्तरावरील वृत्तसंस्थेने यासंबंधित एक वृत्त प्रसिद्ध केले असून व्हिडिओ संबंधित घटना आफ्रिका खंडातील कांगो येथील असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. एका वृत्तसंस्थेने दोन ऑक्टोबर रोजी यासंबंधित वृत्त प्रसिद्ध केले आहे. यात गव्हर्नरने दिलेल्या माहितीनुसार डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ काँगोमधील गुरुवारी दोनशे अठ्ठ्याहत्तर प्रवाशांना घेऊन जाणारी बोट उलटली. यात अठ्ठ्याहत्तर लोकांचा बुडून मृत्यू झाल्याचे म्हटले आहे.